नमस्कार, मी शीतल इंदापूरकर. माझं धाराशिव येथे MIDCमध्ये प्रोडक्शन आहे, लाईफ ओके समृद्धी महिला गृहोद्योग. समृद्धी महिला गृहोद्योग हे ब्रँड माझं मी लॉकडाऊनमध्ये चालू केले. लॉकडाऊन नंतरनं मी लाडूपासून ही सुरुवात केली. लाडूपासून सुरुवात केली आणि त्यानंतरनं ग्राहकांची खूप छान मागणी आली व पसंती मिळाली मला. आणि आत्ता त्या लाडूपासून सुरुवात केल्यानंतर आज माझ्याकडे 80 प्रोडक्ट तयार होतात. माझ्याकडे 20 महिला कामगार आहेत. MIDCमध्ये हा खूप मोठा उद्योग आहे. आणि हिरकणी महोत्सवाचं एक महत्त्वाचं म्हणजे इथं खूप छान आम्हाला प्रॉफिट मिळाले किंवा ही सोन्यासारखी संधी मिळाली आम्हाला, जी अर्चनाताईंनी आम्हाला उपलब्ध करून दिली. एक छानसं प्लॅटफॉर्म तयार करून दिला हिरकणी महोत्सवाच्या निमित्तानं. आणि ग्राहकं पण खूप छान मिळाली, तर नवीन नवीन ग्राहक मिळाले, नवीन नवीन ओळखी झाल्या. प्लस इथलं म्हणजे माझं 3000 म्हणजे मी हे 3 दिवसाचंच आत्ताच मी माझ्या मुलीनं व माझं प्रॉफिट काढले 18,500 रुपये 3 दिवसातच माझं टोटल नुसतं प्रॉफिट आहे. प्रॉफिट 18,500 रुपये. त्याच्यामुळं अर्चना त्याचे खूप आभार आहे. सगळ्या स्टॉलच्या वतीने मी त्यांचे आभार मानते की आणि दरवर्षी त्यांनी असं उत्साहानं कार्यक्रम करावेत आणि उत्साहानं असं अनेक अनेक कार्यक्रम करून आणि महिलांना अनेक वेगवेगळे स्टेज निर्माण करून द्यावे. माझ्याकडे 20 प्रकारचे लोणचे आहेत, 20 प्रकारचे लाडू आहेत, 50 प्रकारचे पापड आहेत, वेगवेगळे प्रकारचे पापड आहेत. त्यात केळीचे चिप्स आहेत, राजगिरा लाडू आहे, शेंगदाणा लाडू आहे, प्लस उडीद मूग लाडू आहेत, डिंक लाडू आहेत, असे वेगवेगळे प्रकारचे. माझे मसाल्याला जास्त मागणी आहे, का तर माझा मसाला ना नॉनव्हेजसाठी स्पेशल आहे. तुळजापूर म्हणा, येडशी म्हणा, येरमाळा म्हणा, ह्या ठिकाणी एकदम छान मागणी आहे माझ्याकडे मसाल्याला. आणि 600 रुपये किलो आहे मसाला माझा. हां, मागणी पण खूप छान आहे, कस्टमर पण खूप छान रिप्लाय देतो आहे, त्याच्यामुळं खूप छान प्रॉफिट पण आहे त्यात. हां, आणि माझी आपल्या महाराष्ट्रातच न जाता माझे पूर्ण हे माझे प्रोडक्ट परदेशात पण जातात. त्याच्यामुळे समृद्धी महिला गृहोद्योगाला उस्मानाबादकरांनी खूप खूप माझ्या अमेरिकेत जातात, सिंगापूरला जातात, परवा थायलंडला गेलेत माझं प्रोडक्ट. त्याच्यामुळं खूप छान मागणी माझं परदेशात पण आहे. म्हणजे विशेष सांगायचं म्हणजे मी रात्रीच आमच्या घरी चर्चा झाली, इथं म्हणजे स्टॉलला त्यांनी चार्जेस घेतले नाहीत, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, प्रॉफिट पण 4 पटीनं 5 पटीनं जास्तीत जास्त झालेला आहे आता 3 दिवसातच बरं. आणि मी ज्यावेळेस आता पुष्पकला टाकते, इथं स्वयंवरला वगैरे टाकतो ना आम्ही, वर्षातून जवळजवळ 4-5 स्टॉल असतात. प्रत्येक स्टॉलला 3 दिवसाचे 3000 रुपये घेतले जातात. आणि इतके छान सुंदर सुंदर कार्यक्रम आहेत. रात्री 10-11पर्यंत कार्यक्रम पण बघण्यात येतात. काल बिझनेस कट्टा होता सॅटरडे क्लबचा, खूप छान झाला. तिथं उद्योजकांनी त्यांची त्यांची मुलाखत सांगितली आम्हाला, त्यातूनही आम्हाला खूप सर शिकण्यात आलं, ऐकण्यात आलं किंवा ती पुढं जाऊन आम्ही कसं उद्योजक घडले पाहिजेत त्यातूनसुद्धा आम्हाला खूप काही शिकण्यात आलं. त्याच्यामुळे त्यांचे पण आभार, त्यांनी पुण्यातनं वेळ काढून इथे आले किंवा ताईंनी बोलवलं, त्याच्यामुळे त्यांचे पण खूप खूप धन्यवाद.